ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छावा मराठा युवा संघाकडून प्राध्यापक नागेंद्र जाधव यांचा सत्कार. न्यायनिवाडा लोकनेता फाउंडेशन दिल्ली मुख्यालय हुपरी जिल्हा कोल्हापूर येथील महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र कृष्णा जाधव देवरवाडी तालुका चंदगड यांची निवड झाल्याने त्यांच्या सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याचा आढावा घेऊन छावा मराठा युवा संघाचे पदाधिकारी व सदस्य यांनी प्राध्यापक नागेंद्र जाधव यांचा पुष्पगुच्छ शाल देऊन पाटणे फाटा येथे सत्कार करण्यात आला.
यावेळी छावा मराठा युवा संघाचे पदाधिकारी किरण नागुर्डेकर, संभाजी पाटील, गजानन गावडे, विजय आवडण, युवराज जाधव, प्रसाद निट्टूरकर, संदीप सकट आदी मंडळी उपस्थित होते. या पदाचे कर्तव्य व जबाबदारी याचे भान ठेवून न्याय निवाडा लोकनेता फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब वंचित लोकांना न्याय व त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे व सर्व प्रकारच्या अन्यायाविरोधात जोरदार लढा देणार असल्याचे प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांनी स्पष्ट केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.